हा लेडीज वॉर्ड डिक्लेअर झाल्यामुळे मला उभी राहण्याची संधी मिळत आहे. त्याप्रमाणे माझ्या मिस्टरांवर जो विश्वास ठेवला आहे तो माझ्यावर पण ठेवतील हा ठामपणे विश्वास आहे आणि या संधीचं मी सोनं करेन आणि मी निवडून येणारच. मतदारांना पटवून देण्याची गरजच नाही, कारण तेवढं माझ्या हसबंडनी केलेलं आहे काम त्यांचे भरपूरचे. ह्याच्या आधी मी कधीसुद्धा कॅमेऱ्यासमोर आलेली नाही, ही माझी पहिलीच वेळ आहे. आणि जसा जनतेने माझ्या मिस्टरांवर विश्वास दाखवला आहे तो विश्वास माझ्यावर पण दाखवतील हे मी निश्चितून सांगते. माझं विजन काही नाही, एवढंच आहे की जनतेची सेवा करणं आणि माझ्यातर्फे मी माझ्या मिस्टरांची जास्त मेहनत आहे त्याच्यापाठी.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
राजकारणाच्या रणधुमाळीत आता उतरला आहे नवा चेहरा, नवं नेतृत्व, भारतीय जनता पक्षाचे इच्छुक उमेदवार निलिमा निलेश मानकर. चला तर मग थेट त्यांच्याकडनं जाणून घेऊयात त्यांची मतं काय आहेत.
नमस्कार, मी निलिमा निलेश मानकर, महिला मोर्चा उपाध्यक्ष, नामजोशी मार्ग मंडळाची आहे.
तर ताई, तुम्ही नगरसेविका पदासाठी उभे आहात, ह्या मागचं तुमचं विजन काय आहे?
मी गेले एक वर्ष काम करत आहे. यामध्ये माझं विजन काही नाही, एवढंच आहे की जनतेची सेवा करणं आणि माझ्यातर्फे मी माझ्या मिस्टरांची जास्त मेहनत आहे त्याच्यापाठी.
आज टाकीची स्वच्छता टाळली, उद्या पोटदुखी, उलट्या, ताप हे कोण टाळणार? सोसायटीतील कोणीतरी आजारी पडल्यावर लक्षात येतं की टाकी वेळेवर साफ केली असती तर, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. 2002 पासून हजारो सोसायट्यांच्या टाक्यांची जबाबदारी आम्ही घेतली आहे. आम्ही काळजी घेतो कामगारांचीही आणि तुमच्या आरोग्याचीही. जरा विचार करा आणि निश्चिंत व्हा. Lifeline services.
तर मतदारांनी निलिमाताई या नावावर विश्वास का ठेवावा हे तुम्ही एका वाक्यात कसं सांगाल?
निलिमाताई ह्यांच्यावर विश्वास का ठेवावा? गेले अनेक वर्ष माझे मिस्टर कार्यरत आहेत या क्षेत्रामध्ये आणि हा लेडीज वॉर्ड डिक्लेअर झाल्यामुळे मला उभी राहण्याची संधी मिळत आहे. त्याप्रमाणे माझ्या मिस्टरांवर जो विश्वास ठेवला आहे तो माझ्यावर पण ठेवतील हा ठामपणे विश्वास आहे आणि या संधीचं मी सोनं करेन आणि मी निवडून येणारच. ह्याच्या आधी मी कधीसुद्धा कॅमेऱ्यासमोर आलेली नाही, ही माझी पहिलीच वेळ आहे. आणि जसा जनतेने माझ्या मिस्टरांवर विश्वास दाखवला आहे तो विश्वास माझ्यावर पण दाखवतील हे मी निश्चितून सांगते. आणि जे प्रेम जनतेने मिस्टरांवर केलंय ते माझ्यावर पण दाखवतील आणि हे इलेक्शन जिंकून येण्याचा प्रयत्न करेन. मतदारांना पटवून देण्याची शक्यता फार कमी असते, कारण का माहिती आहे, माझ्या मिस्टरांनी जेवढी मेहनत केली आहे ना ती महत्वाची आहे. मी निवडून आल्यावर प्रथम आधी वॉटर, गटर, मीटर यांचं हे सोडवण्याचा प्रयत्न करेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी स्वतः चाळीत राहते, त्यामुळे मला अडचणी माहिती आहेत लोकांच्या काय असतात त्या, ते प्रामुख्याने सोडवण्याचा प्रयत्न मी कटोकट प्रयत्न करेन.
स्वस्त ठेकेदार घेतला पण कोणतीही सुरक्षा नाही, विमा नाही, अनुभव नाही. टाकी स्वच्छ झाली पण एक अपघात झाला आणि जबाबदारी कोणावर गेली?
सोसायटीवर, कारण चुकीचा निर्णय घेतला. आमच्याकडे अनुभवी कामगार, विमा सुरक्षा आणि साप्ताहिक प्रशिक्षण आहे. तुमच्या सोसायटीसाठी सुरक्षित पर्याय हाच योग्य पर्याय. लाईफलाईन सर्व्हिसेस, जबाबदारीचं दुसरं नाव.
तर ताई, जसं तुम्ही आता महिलांबद्दल म्हटलात, तर तुम्ही एक महिला म्हणून नेमकं महिलांसाठी काय सुविधा उपलब्ध करून द्याल?
महिलांसाठी पहिला आधी बचत गट चालू करणे, त्यांच्या अडीअडचणी दूर करणे, सरकारकडून आलेल्या योजना आहेत त्यांना त्या देणे, बचत गट चालू करणे, शिक्षणावर प्रश्न करणे, त्यांचे शिक्षणाचे प्रश्न सोडवणे.
तर ताई, जसं तुम्ही नवं नेतृत्व आहात, तसं इतर पक्षातही नवं नेतृत्व आता उतरले आहे, तर त्या इच्छुक उमेदवारांच्या तुलनेत तुम्ही किती सक्षम आहात हे मतदारांना कसं पटवून द्याल?
ते मतदारांना पटवून देण्याची गरजच नाही, कारण तेवढं माझ्या हसबंडनी केलेलं आहे काम त्यांचे भरपूरसे.
तर ह्या निवडणुकीत निलिमाताईंची किती छाप पडते हे पाहण्यासाठी पाहत राहा South Mumbai News चॅनल, चेहरा मुंबईचा. मी तनुश्री शंकर सनस, व्हिडिओ जर्नलिस्ट स्वराली दावरे सोबत.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.